ठाकरे दोन वेळ दोनदा फक्त मंत्रालयात आलेला माणूस पुन्हा पुन्हा मुख्यमंत्री व्हायचे स्वप्न पाहिले, ते खापरात तोंड पाय म्हणून आता बाकी शब्द नाही वापरणार मी.
आमदार तान्हाजी मुटकुळे यांना सत्तेचा माज चढला आहे. त्यांचा माज निश्चितच येणाऱ्या विधानसभेमध्ये आम्ही उतरणार आहोत. त्याची लायकी काय? त्यांनी उद्धव साहेबाबद्दल बोलण्याइतके मोठे ते झालेत का? खरं तर शिवसैनिकाच्या जीवावर त्याला पहिल्यांदा आमदार केलं, दुसऱ्यांदा दुसऱ्यांदा आमदार केलं. आमच्या शिवसैनिकाचे व आदरणीय उद्धव साहेबाचे पाय धरून त्या ठिकाणी आम्हाला काम करायला लावलं आणि खरं खऱ्या अर्थानं आज त्यांना सत्तेचा माज चढल्याचं दिसून येत आहे आणि ते सत्तेचा माज आमचे शिवसैनिक निश्चितच येणाऱ्या विधानसभेमध्ये निवडून त्यांना पाडून दाखव दाखवणार आहेत. आणि त्या ठिकाणी तुमच्या माहितीतून सांगू इच्छितो की प परिस्थिती अशी आहे की खरं तर तानाजीरावला यावेळेस तिकीटच भेटते का नाही काय अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे आणि त्यामुळं ते वैफल्यग्रस्त अवस्थेत आहे. मला वाटते भाजपनं दुसरा चेहरा पाहिलेला आहे आणि त्यामुळं तानाजीराव त्यांची धडपड फडफड चालू आहे देवेंद्र फडणवीस यांच्या मनात बसण्याची, पण त्याचा काही फायदा होणार नाही. जरी तिकीट भेटलं तरी शिवसैनिक त्यांना पाडून दाखवल्याशिवाय राहणार नाहीत.
अ, खापरात बघण्याची भाषा वापरली आहे तुमच्या पक्षप्रमुखांना तान्हाजी मुटकुळे यांनी.
जे खरं तर त्या टरबुजा टर आपल्या मराठी भाषेत टरबुजाच्या चाट्या असणारा तान्हाजी मुटकुळे त्यांनी आदरणीय उद्धव साहेबाबद्दल असं बोलणं म्हणजे एक निंदनीय गोष्ट आहे आणि या गोष्टीचा मी जाहीर निषेध करतो.
अ, स्वप्न पाहण्याची देखील भाषा केली आहे.
जे अनाजी पंत टरबूज त्या ठिकाणी महाराष्ट्राचा मुख्य होण्या मंत्री होण्याचे स्वप्न पाहतो, पुन्हा येईल पुन्हा येईल म्हणतो, त्याच्या चाट्या लोकांकडून हीच अपेक्षा आहे. कारण की येणाऱ्या काळात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय उद्धव साहेब निश्चितच होणार आहेत आणि आपल्या सर्वांना माहीत आहे.